मी अतिशय आनंदी आहे कारण आमचा जो देशी गोवंश आहे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं जर कोणी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाग्य बदलवू शकत असेल तर ती आमची देशी गोमाता बदलवू शकते आणि देशी गोमाता अशी आहे की जी जन्मापासनं तर शेवटपर्यंत केवळ आपल्याला देत जाते आणि म्हणूनच आज त्या संदर्भातला निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही घेतला आणि एवढंच नाही तर गोशाळांना देखील देशी गोवंशाकरता पन्नास रुपये प्रति गाय अनुदान देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि मला अतिशय आनंद आहे की कणेरी मठामध्ये आल्यानंतर परमपूजनीय अदृश्य काळसिद्धेश्वर स्वामी महाराजांनी मला गोपूजनाची त्या ठिकाणी संधी दिली आणि त्यानंतर सांगितलं की जे भूपूजन करतात त्यांनाच आम्ही गाय देतो मला असं वाटतं अतिशय भाग्याचा आज कॅबिनेटमध्ये अनेक महत्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत महाराष्ट्राला विकसित करण्याकरता महाराष्ट्रातल्या विविध समाजांच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याकरता अनेक महत्वाचे निर्णय आम्ही घेतलेले आहेत आणि हे निर्णय घेणारं सरकार आहे हे यातनं आपल्या लक्षात आलंच पुढच्या लाडकी बहीण योजनेमुळे पुढच्या दोन महिन्यामध्ये पोलिसांचे होमगार्डचे विविध क्षेत्रातल्या कर्मचाऱ्यांची पगार बिलकुल नाही बघा गडकरी एक बोलण्याची स्टाईल आहे तुमच्या माहिती करता सांगतो उलट आजच आम्ही होमगार्डचे जे पैसे आहेत त्यांना जे भत्ते मिळत होते ते दुप्पट केले आणि महाराष्ट्रामध्ये आमच्या विरोधकांनी अशा प्रकारे संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न केला पण आम्ही बजेटमध्येच व्यवस्था केलेली आहे ही योजना बजेटच्या बाहेरची नाही बजेट, बजेट मांडताना ती योजना आम्ही त्याच्यात टाकलेली आहे जेवढ्या आमच्या योजना आहेत त्या योजना बजेटमध्येच आहेत त्यामुळे पगाराकरता प्रॉब्लेम नाही इतर योजनांकरताही प्रॉब्लेम नाही विकासाकरताही प्रॉब्लेम नाही हे सगळे पैसे वेगवेगळ्या प्रकारे ठेवलेले आहेत आता विरोधकांच्या पोटात जरा जोरात दुखायला लागल्यामुळे ते रोज संभ्रम फैलवतात की आता हे बंद होणार ते बंद काही बंद होणार नाही सगळं चालणार जे अहवाल होते ते अहवाल सुद्धा आता आणि समितीची बैठक सुद्धा होते मात्र जरांगे पाटील आरोप केलाय थेट अमित आता या शहाच्या असं आहे की त्यांना काय आरोप करायचे त्यांना करू द्या पण मराठा समाजाला न्याय मिळण्याच्या दृष्टीने आमचं सरकार सातत्याने कार्यरत आहे आज अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून एक लाख पेक्षा जास्त मराठा उद्योजक आम्ही तयार करून दाखवले सारथीच्या माध्यमातून आय एस आय पी एस एम पी एस सीतले विद्यार्थी आम्ही त्या ठिकाणी करून दाखवले मुलांना त्या ठिकाणी शिक्षणाकरता हॉस्टेलच्या व्यवस्था असतील जिथे हॉस्टेल मिळालं नाही त्या ठिकाणी भत्त्याच्या व्यवस्था असतील हे सगळं आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे के आणि दहा टक्के आरक्षण देखील आम्ही दिलेलं आहे आणि याच्या व्यतिरिक्त ज्यांचा कुणबी दाखला मिळतो त्यांना त्या ठिकाणी कुणबी म्हणून देखील आरक्षण हे आम्ही देतो आहोत आज शिंदे समितीचा अहवाल आम्ही त्या ठिकाणी मान्य केलेला आहे आणि त्या अहवालाच्या माध्यमातून देखील अनेक आमच्या ज्यांच्या जो पुरावे आहेत अशा मराठा समाजांच्या तरुणांचा फायदा होणार आहे त्यामुळे कोणी कशीही कितीही टीका केली तरी देखील मी एवढच सांगेन आम्ही टीकेला उत्तर आमच्या कामाने देऊ अशा पद्धतीचा काल उद्धव ठाकरे यांनी उल्लेख केला त्या पद्धतीची भाषा आता वापरली जाऊ लागली असं आहे मी एवढच म्हणेन की माननीय उद्धव ठाकरेजींनी आरसा बघावा कारण ज्या काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलमामुळे काश्मीर भारतापासून दूर झालं होतं ते तीनशे सत्तर कलम रद्द करणारे मोदीजींसोबत अमित शाह आहेत आज ज्या प्रकारे देशामध्ये सांस्कृतिक पुनरुत्थान पाहायला मिळत राम मंदिर असेल किंवा या ठिकाणी काची विश्वनाथाच मंदिर असेल हिंदू म्हणून आमची जी काही ओळख होती ती पुसण्याचा जो प्रयत्न झाला होता पाचशे वर्षानंतर तो प्रयत्न मोडून काढणारे या ठिकाणी आमचे नेते आहेत त्यामुळे त्यांना अशा प्रकारे त्यांचं संबोधन करणं म्हणजे मला असं वाटतं की एकदा आपला चेहरा हा आरशात पाहून